मित्रांनो, कसे आहात? अपेक्षा करतो तुम्ही मजेतच असाल. काय म्हणता मग मित्रांनो, आले का पैसे? बऱ्याचशा लोकांच्या खात्यावर काल पैसे जमा झालेले आहेत. ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. ही मी माहिती तुम्हाला कालच्याच व्हिडिओमधून दिलेली आहे मित्रांनो. पण त्या लोकांचा दोष काय आहे ज्या लोकांना गेल्या बऱ्याचशा महिन्यापासून पैसे मिळालेच नाही? तुम्ही या गोष्टीचा कधी विचार केलाय का? किंवा आपण कधी एकत्र आलो बसून कधी या लोकांविषयी दिलगिरी व्यक्त केली का? कारण माणूस हा स्वार्थ प्राणी आहे, स्वार्थी प्राणी, सॉरी का स्वार्थी आहे, म्हणून तो स्वतःचाच विचार करतो. पण आज उपोषण आंदोलन केले जातात तरी सुद्धा या आंदोलनाला यश येत नाही. कारण सरकारच एवढी खोडकर आहे ना की त्याला जनतेचं काय हाल होत आहे या गोष्टीशी घेणं देणंच नाही. असं मी का बोलतोय, याच्या मागे कारणे काय आहेत हे तुम्हाला सुद्धा माहित आहे आणि मला सुद्धा माहित आहे. पण या गोष्टीकडे आपण दिवसेंदिवस दुर्लक्षच करत आहोत. कारण मला पैसे आलेत, माझा खिसा गरम, मग दुसरा भिकारी जरी असेल काही हरकत नाही, त्याला नाही मिळालं ना नको मिळू दे, मला तर मिळाले. हाच विचार लोकांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H one W. या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा व्हिडिओला लाईक करा असं मी बोलणार नाही, कारण परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आज इथे माणसाला माणूस म्हणून कुणीही ओळखत नाही. गुराढोरासारखी अवस्था आज दिव्यांगांची झालेली आहे. हे मी कशावरून बोलतोय? बरेचसे असे व्यक्ती आहेत की ते आज तीन तीन चार चार वर्षापासून बेडवर आहेत. ज्या लोकांना हलता चालता बोलता येत नाही अशा लोकांची अवस्था सध्या बिकट आहे मित्रांनो. तुम्हाला बोलता येतं, मला बोलता येतं, चालता सुद्धा येतं, पण बरेचसे असे वृद्ध लोक सुद्धा आहेत की त्यांना एका वेळेचं जेवण देणारा सुद्धा माणूस घरामध्ये नाही. ज्याच्या त्याच्या हालावर सोडलेला आहे, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार हे लोक जगत आहेत, तरी सुद्धा सरकारला जाग येत नाही. सरकार अजून झोपेतच आहे. असं वाटतं की देशी गांजा पिऊन झोपलेला आहे की काय हे सरकार, असं वाटायला लागलंय.
राज्य विधिमंडळामध्ये निधी तर मंजूर करून दिला, पण तो निधी प्रत्यक्षात या लोकांपर्यंत पोहोचवण्यात आलाय का? का या लोकांना तो पैसा मिळाला? अरे, एका वेळेचं जेवण कुणाला मिळतंय तर कुणाला मिळत नाही. लोकांना औषध उपचार करण्याकरिता हजारो रुपये मिळत नाहीत, पण किमान सरकारने या लोकांकडे सहानुभूतीने बघण्याची गरज आहे. जर हॉस्पिटलला जायचं जर झालं तर हजार ते पाचशे रुपये खिशात लागतात, तेवढे सुद्धा पैसे या लोकांकडे नाही. मुलं बाळ यांच्याकडे लक्ष देत नाहीत. मग अशा वेळेला सरकार करताय तरी काय? यांना दहा हजार रुपये वीस हजार रुपये हॉस्पिटलचा खर्च लागतो, तेवढा नाही तरी किमान यांच्या हक्काचे पंधराशे रुपये देणे सरकारला योग्य वाटत नाही का? डोकं जर दुखलं तर एका वेळा एका वेळेसाठी गोळे जर घ्यायला आपण दुकानला गेलो, पाच रुपये मोजून द्यावे लागतात. सहा सहा सात सात महिन्यापासून या लोकांचे पैसे बाकी आहेत. मग अशा लोकांची अवस्था काय असेल? मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च तर या पंधराशे रुपयातून होतच नाही. माणूस स्वतःसाठी सुद्धा पंधराशे रुपये काय म्हणून खर्च करणार? आजकालच्या या महागाईच्या काळामध्ये या पंधराशे रुपयामध्ये होतं तरी काय? पंधराशे रुपये मध्ये काय होईल न होईल हा प्रश्न वेगळा आहे, पण शासनाने हा पंधराशे रुपये वेळेवर तरी द्यायला हवं ना. जी लोक धडधाकट आहेत, रोज मजुरी करून पोट भरू शकतात, शेती व्यवसाय करू शकतात, साईड बिझनेस करू शकतात, अशा महिलांकरिता हे सरकार पंधराशे रुपयाची योजना घेऊन येते. म्हणजे याचा अर्थ असा होतो, जो श्रीमंत आहे त्यालाच श्रीमंत बनवण्याचं काम सरकारकडून होत आहे असं तरी मला वाटतं. आणि गरीब हा दिवसेंदिवस गरीबच होत चालला आहे. जाग येणार तरी कधी या सरकारला? सरकार काय गांजा आणि देशीच्या नशेमध्ये झोपलाय की काय, हा प्रश्न मला वेळोवेळी पडत असतो. माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्यासारखी काही नेते लोक आहेत की दिव्यांगासाठी हे झगडत आहेत, लढत आहेत, पण एवढंच पुरेसं आहे का? का एकट्याच माणसाने सरकारच्या विरोधात लढा द्यावा?
असं मी बोलत नाही की दिव्यांग लोक या लढाई लढाईमध्ये सामील नाहीत, आहेत, पण सरकारने जो वादा केलेला आहे जनतेला, कुठल्या महिला जनतेला, आमचं सरकार पुन्हा निवडून आल्यानंतर एकवीसशे रुपये आम्ही देऊ, असे लाचखोर आणि खोटे बोलणारे काही लोक सरकारमध्ये कार्यरत आहेत. मी असं बोलत नाही की हे लोक निवडून का येतात आणि कशाकरिता येतात. सेवा, जनतेची सेवा करणं आणि जनतेला आम्ही योग्य तो न्याय मिळवून देऊ याकरिता हे लोक मोठमोठे काय बोलतात आपल्या स्वयंघोषणापत्रामध्ये लिस्ट करतात की आम्ही दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये एवढी वाढ करू, लाडकी बहीण योजनेमध्ये एवढी वाढ करू. कुठे गेला तो निधी? राज्य विधिमंडळामध्ये जो मंजूर झालेला आहे, किती झालेला आहे? तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याण्णव लाख हा जो निधी आहे, दिव्यांगांचे जे पैसे राहिलेले आहेत थकीत म्हणजे बाकी आहे, अशा लोकांच्या खात्यावर वर्ग करण्यात यावेत म्हणून हा निधी शासनाने मंजूर केला आहे. पण हा निधी फक्त कागदोपत्रीच राहून जाणार का? का हा निधी कधी दिव्यांगांना मिळेल? मग लाडकी बहीण योजनेचे पैसे आठ दहा दिवस उशिरा का होईना, पण हे सरकार प्रत्येक महिन्यात पैसा देतच असतो ना. मग अशा दिव्यांगांना त्रास तुम्ही कशामुळे देत आहात? दिव्यांगांना वेळेवर पैसा का मिळत नाही? का दिव्यांगांकडे तुम्ही मत मागण्याकरिता कधी जाणारच नाही का? का दिव्यांगांनी तुम्हाला कधी मत दिलेच नाही? का दिव्यांगांचा फक्त आणि फक्त उपयोग निवडणुकीकरिताच करायचा की काय? हा मोठा प्रश्न आहे. आणि मंत्रालयामध्ये काय बोलतो, अपंग मंत्रालय, दिव्यांग मंत्रालय, सॉरी शब्द व्यवस्थित आठवत नाही, पण दिव्यांगांकरिता मंत्रालय स्थापन झालंय, पण त्या मंत्रालयामध्ये दिव्यांग व्यक्ती कामावर आहेत का? काय त्या मंत्रालयातून दिव्यांगांवर जे होत आहेत अत्याचार याविषयी कधी चर्चा केली जाते का? दिव्यांगांना न्याय मिळवून देण्याकरिता कोट्यावधीच्या रूप गाडीमध्ये फिरत असतात, का हे लोक न्याय मिळवून देऊ शकतात?
ही लाडकी बहीण योजना महिलांकरिता आणली, कशाकरिता? सक्षम महिला झाली पाहिजे. पण जे अगोदरच सक्षम आहेत त्यांनाच सक्षम का करायचं आहे तुम्हाला? जे अक्षम आहेत, जे खरोखर काहीच करू शकत नाहीत, अशाकरिता तुमच्याकडे पैसा नाही. मग जर तुमच्याकडे पैसाच नाही, मग प्रत्येक महिन्याला या योजनेतल्या महिलांना पैसे कसे येतात? दिव्यांगांचे सहा सहा सात सात महिने पैसे अडकून का ठेवले जातात? मित्रांनो, काही घडामोडी माझ्यापर्यंत अशा आलेल्या आहेत, त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे की समा सामाजिक न्याय व विशेष विभाग आणि आदिवासी विभाग या दोन्हीही विभागाकडून हे सरकार निधी घेतं आणि लाडकी बहीण योजनेकरिता हा निधी वापरला जातो. जर दिव्यांगांचा पैसा सर्वसामान्य लोकांकरिता जर वापरला जाऊ शकतो, तर दिव्यांगांना या लोकांचा पैसा का नाही मिळू शकत? कधी हा प्रश्न स्वतःला विचारून बघा. लाडकी बहिणीला वेळेवर पैसे, दिव्यांगांना पंधराशे रुपये मिळतात, पण जे राहिलेले आहेत त्यांना सरकार देणार तरी कधी? असे बरेचसे प्रश्न आहेत मित्रांनो. हे प्रश्न अनुत्तरितच राहणारच आहेत, कारण कुंभकर्ण आणि सरकार यामध्ये काहीही अंतर नाही. तर सरकारला हात जोडून माझी एक नम्रतेची विनंती आहे की दिव्यांगांना त्रास देऊ नका. आणि हा व्हिडिओ जो कोणी बघत आहे अशा लोकांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही अशा संस्थेकडे किंवा दिव्यांगांकरता काम करणाऱ्या संघटनेकडे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून दिव्यांगांना न्याय मिळण्यास मदत होईल. एवढीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला समजला असेल. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच अशा लोकांपर्यंत शेअर कराल की खरोखरच या व्हिडिओमधून जर दिव्यांग लोकांची काही मदत जर झाली तर तुमच्या एवढं भाग्यशाली आणि नशीबवान आणि तुमच्यासारखा माणूस दुसरा कोणीच नसणार आहे मित्रांनो. फक्त ही एकच विनंती आहे की व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पाठवा, शासनापर्यंत पाठवा, जेणेकरून झोपलेलं सरकार आज ना उद्या झोपेतून उठेलच या आशेसह मला द्या रजा द्या मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम.